नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज मी मुख्यमंत्री Annpurna yojana ही जी घोषणा काल राज्याचे अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी विधानमंडळात केली, तर त्याच्या संदर्भात बोलणार आहे आणि याच्या संदर्भात आपल्याला पूर्ण माहिती देणार आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून आपल्याला समजून येईल की ही योजना नक्की काय आहे आणि याच्यासाठी कोण पात्र आहे आणि यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारची कागदांची पूर्तता करावी लागणार आहे. तर पहिली गोष्ट ही अशी आहे की जी मुख्यमंत्री Annpurna yojana जी आहे ही प्रथमच Maharashtra मध्ये या Maharashtra सरकारने लागू केलेली आहे. आणि ही जी योजना आहे या तर या योजनेच्या अंतर्गत जवळपास छप्पन्न लाख सोळा हजार इतक्या कुटुंबांना या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फायदा होणार आहे. आणि यामुळे प्रत्येकाला वर्षाला जवळपास तीन मोफत सिलेंडर या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहेत. आणि ही योजना सध्या तरी आपण या योजनेसंदर्भातील जी आर Maharashtra शासनाच्या वेबसाईटवर चेक करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा जी आरची डॉक्युमेंट किंवा पी डी एफ फाईल आपल्याला मिळालेली नाही. जसेच आपल्याला लवकरात लवकर या जर यो डॉक्युमेंटची कॉपी मिळाली तर आपण या संदर्भात आपण नवीन एक व्हिडिओ बनवणारच आहोत. परंतु ही जी मुख्यमंत्री Annpurna yojana जी आहे तर ही यामुळे महिलांना जे इंधनाचा जो आजकाल आपण पाहतोय की बाजारामध्ये गॅसचे भाव किती वाढलेले होते, तर हे गॅसचे भाव तर वाढलेलेच आहेत, परंतु यातून एक दिलासा मिळेल. त्यामुळे जवळपास त्यांना तीन मोफत सिलेंडर हे वर्षभरातून मिळणार आहेत आणि याचा नक्कीच फायदा हा ग्रामीण भागातील महिलांना व तसेच शहरी भागातील महिलांनासुद्धा होणार आहे. परंतु याची पात्रता पात्रतेच्या अटी काय आहेत आणि नक्की कोणत्या व नक्की कोणत्या महिलांना याचा लाभ होणार आहे हे आपल्याला डिटेल्स आपल्याला सध्या तरी आपल्याकडं अवेलेबल नाही आहेत. परंतु आपण गव्हर्मेंटच्या वेबसाईटवरती Maharashtra शासनाच्या चेक करण्याचा प्रयत्न केला, जवळपास तो जी आर येईल अशी अपेक्षा आहे. जसेच आपल्याला तो जी आरची प्रत किंवा कॉपी मिळत मिळले तर आपण या संदर्भातील डिटेल व्हिडिओ बनवूया. आणि ही योजना नक्की कोणाकोणाला लागू होईल किंवा कोण कोण व्यक्ती यासाठी पात्र असतील या संदर्भातील सर्व डिटेल आपल्याला पुढील नवीन व्हिडिओमध्ये नक्की देण्याचा प्रयत्न माझ्यातर्फे केला जाणार आहे. तर आपण या चॅनलवरती आपल्याला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे नक्की सांगा आणि आपण या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला आपण नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ आपल्या ग्रुपवरती शेअर करा ही विनंती. आणि या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपले अभिप्राय या व्हिडिओतील कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. Thank you so much.